हे क्लीन करण्यासाठी कंगवा. हॅलो नमस्कार, मी Dhanashri House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. माझी पूजा आवरलेली आहे. आज दश पिठोरी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या, आणि तांदळाची खीर जी आहे ती देवाला दाखवलेली आहे नैवेद्य म्हणून. आणि त्याच्यानंतर दर अमावस्येला आपण दहीभाताचा नैवेद्य हा दाखवतोच. तर ही सकाळचं माझं सगळं जे आहे ते आवरलेलं आहे. आज असं झालंय की आरवच्या शाळेमध्ये मातृदिन साजरा करणार. आता मातृदिन मे महिन्यामध्ये होता, पण मे महिन्यात सुट्टी होती. मग आज त्यांच्या टीचर म्हटलं की आज आपल्याकडे साजरा करायचा आणि मुलांना आज सुट्टी आहे आणि आज ओपन डे सुद्धा आहे. तर मग एक वाजता आम्ही फक्त ज्या आया आहोत त्यांना बोलवलेलं आहे. मग एक वाजता मला जायचं आहे शाळेमध्ये. तर मग आजचा दिवस मी तुमच्याशी शेअर करते. बारा साडेबाराला माझं आवरलं सगळं, आरवला सुट्टी होती, तयार झाले. येताना पाऊस हा असा धुमशान सुरू होता. घरापर्यंत म्हणजे जिथे रिक्षा थांबतात रिक्षा स्टँड तिथपर्यंत आणि भिजून आले तिथून. साड्या ज्या होत्या मी फॉल बिडिंगला दिल्या होत्या, तर त्या दोन्ही साड्या आलेल्या आहेत. आता यांचे ब्लाऊज मला लवकर तर मिळणार नाहीच आहेत. सणवार सुरू होत आहेत आता. गणपती बाप्पांचं गणेश चतुर्थी झाली की मग दसरा, मग दिवाळी, मग आपले मार्गशीर्षी गुरुवार. आणि ह्या सणवारामध्ये आपण गोड सगळ्यात जास्त खातोय. दुधाचे पदार्थ, साखरेचे पदार्थ, मिठाई, मेवा प्रत्येकजण नाही नाही म्हटलं तरी खातातच. माझी तर एक मैत्रीण आहे, तिला माहीत नव्हतं की तिला गोड पदार्थापासून ॲलर्जी आहे, म्हणजे गोड पदार्थ खाल्ले की तिला ॲक्ने येतात. एकटी तर अशी आहे की तिला असे दुधाचे पदार्थ वगैरे खाल्ले ना तर तिला तो त्रास होतो. कारण प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळी असते आणि रिॲक्ट वेगळी करते प्रत्येक गोष्टींना. माझी तर एकट्या मैत्रिणीला दुधाचे पदार्थच आवडत नाहीत तरीसुद्धा त्याला प्रॉब्लेम होतात. मग त्यामुळे <clears throat> असू शकतं. अशा वेळी आपल्याला काय होतं की आपल्याला एकतर सणवार म्हटले की आपल्याला छान छान दिसायचं आहे, साड्या वगैरे एकदम आपण काढून ठेवतो की हे असं करूया, हेअरची काळजी, स्किनची काळजी कशी घ्यायची. आणि पण हे गोड आपण खात जातो, काही ना काहीतरी खातो, नंतर मग ते सगळं बाहेर पडतं आपलं. आणि मग याच्यासाठी आपण कोणते ना कोणते प्रोडक्ट लावतो. पण माझं तरी मत कोणतेही प्रोडक्ट लावण्यापेक्षा, कारण आपल्याला आपल्या स्किनचं काहीही कधी कधी माहीत नसतं, करण्यापेक्षा एक चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्टला तुम्ही जर विचारलात तर ते बेस्ट ठरतं. कारण डर्मॅटॉलॉजिस्ट तुमचे स्किन ॲनालिसिस करून प्रॉपर तुम्हाला स्किन केअर रुटीन देतात. जर तुम्हाला तुमच्या स्किनचा टाईप माहीत नसेल, कोणते प्रोडक्ट वापरावे माहीत नसतील तर माझं तर म्हणणं आहे की बाहेर जाऊन रांगा लावून चा जास्त फी देऊन किंवा मग कंटिन्युअसली फॉलोअप घेण्यासाठी पण जाण्यापेक्षा Cure Skin हे ॲप बेस्ट आहे. मी दोन हजार एकवीसपासून तुम्हाला सांगते, नवीन जर कोणी असेल तर मी सांगेन, माझी इम्प्रूव्हमेंट स्किनची तुम्ही बघत आहात, स्कारसाठी मी ट्रीटमेंट घेत होते, हे खूपदा सांगितलेलं आहे मी. कारण घर बसल्या तुम्ही अपॉइंटमेंट घेता, घर बसल्या तुमचं स्किन अनालिसिस होतं, घर बसल्या तुम्हाला चॅट करतो तुम्ही डॉक्टरांशी, फॉलोअप घेतला जातो मंथली, तुम्हाला तुम्हाला डाएट टिप्स दिल्या जातात, तुम्हाला तुमची स्किन कशी इम्प्रूव्ह होते याचा ट्रॅक तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर डॉक्टरांशी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बोलू शकता चॅटद्वारे. त्यानंतर तुमचं जे इम्प्रूव्हमेंट होते स्किनची आणि जर तुम्हाला एखादी प्रोडक्ट सूट नाही झालं तर ते चेंज करून दिले जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला Cure Skinवरती मिळतात.
आणि ह्या सणवारामध्ये जर असे प्रॉब्लेम्स तुम्हाला आले आणि तुम्हाला समजलं नाही की काय करावं काय नाही, तर तुम्ही नक्कीच Cure Skin app download करू शकता. डिटेल्स दिलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरती सगळे ॲपचे डिटेल्स आहेत, तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये ओपन करू शकता. डॉक्टरांशी चर्चा सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं, फॉलो फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं. तुम्हाला फक्त किटचे पैसे पे करायचे चौदाशे नव्याण्णव रुपये. पण माझा coupon code house queen hundred हा जर तुम्हाला यूज तुम्ही यूज केला तर हंड्रेड रुपीजचा डिस्काउंट तुम्हाला मिळून जाईल. पिन कमेंटसुद्धा मी केलेली आहे, तर तिथून तुम्ही चेकआउट करू शकता.
श्रावण सोमवारमधील एक तरी सोमवार आरवला मला मंदिरात अभिषेक करायला घेऊन जायचं होतं, पण समहाव ते पॉसिबल होत नव्हतं आरवच्या शाळेमुळे, ट्युशन, शाळा, त्याचं खेळण्याचं टायमिंग, त्यामुळे. पण त्याला आज म्हटलं मी की आज आपण जाऊयात, कारण आज त्याला सुट्टी होती. मी आले शाळेतून तीन साडेतीन वाजता. त्याच्यानंतर मग थोडासा वेळ आम्ही बसलो, चहा वगैरे घेतला आणि तो बसला होता त्याचा क्यूब घेऊन सॉल्व करत. मग त्याचं आता सुरू झालं की मी अजून थोडा वेळ टी व्ही बघतो. मी त्याला म्हटलं की एक बघ, श्रावण सोमवारमधला एक सोमवार मला तुला घेऊन जायचं होतं आणि सोबत चल म्हणून. मग एकदा दोनदा मम्मी तू जाऊन ये जाना असं होतं त्याचं, पावसातून त्याला इच्छा नव्हती, पण नंतर त्याच्या मनात काय आलं काय मग ठीक आहे मम्मी मी येतो म्हणायला लागला. मग त्याला मी तयार करत होते. मुलांच्या बाबतीत म्हणजे मुलाची आई ह्या येणं ना मला आरवला काही गोष्टी खूप फोर्स कराव्या लागत आहेत. म्हणजे जसं की तोंडाला थोडीशी पावडर लाव रे, त्याला अजिबात आवडत नाही. ते म्हणते मी काय मुलगी आहे का पावडर लावायला, थोडंसं मॉइश्चरायझर लाव रे, चेहरा वगैरे त्याचा ड्राय आहे, स्किन त्याची ड्राय आहे, त्याच्यामुळे त्याला म्हणते मी की थोडंसं मॉइश्चरायझर लाव रे, तर म्हणते मम्मी तू मुलगी असल्यासारखं का करतेस मला. हे थोडंसं फोर्स करावं लागतं. किंवा कपडे वगैरे जर म्हटले ना, त्याला आवडतात कपडे पण त्याच्या आवडीचे, मग त्याच्या आवडीचे होतील असे मागच्या वेळेला त्याला जेव्हा घेऊन गेले होते तर त्यालाच बोलले की तुला जे टी शर्ट शर्ट आवडतात ते तू चूज कर. आणि त्यांनी एक सात आठ चूज केला होता गावी जाण्याच्या आधी, पण आता ते त्याला छोटे होत आहेत. आणि परवा दिवशी तो मला बोलते मम्मी माझी उंची वाढले, हे कपडे छोटे होतात, मला आता नवीन कपडे पाहिजेत. अशा खूप साऱ्या गोष्टी होतात सध्या माझ्या बाबतीत. मीही ह्याबद्दल अनुभवते, कारण त्यालाही आता स्वतःची मतं आहेत, तो सांगू शकतो काही गोष्टी. त्यानंतर मी त्याला घेऊन मंदिरात गेले. दत्तात्रयांचं मंदिर आहे, तुम्ही एक दोन ब्लॉगमध्ये पाहिला असेल. मला त्याच्याकडून अभिषेक करून घ्यायचा होता. बेलपत्र आम्ही बाहेरूनच घेतली. आज सातू ही शिवामूठ वाहायची होती, त्यामुळे तेही मी घेऊन आले होते. दर सोमवारी मी जी जी शिवामूठ होती वाहायची तर ती वाहिली. फक्त तिसरा सोमवार जो आहे तर त्यावेळी मी गावी होते आणि त्यामुळे कसं की तिथे मला आजारी असल्यामुळे जाता नाही आलं, कारण एक गोष्ट आम्हाला करायची होती, मी गावी होते तेव्हा आम्ही सगळेच जाणार होतो, पण माझी तब्येत बिघडल्यामुळे आम्ही जाऊ नाही शकलो. आरवला थोडंसं ओम नमः शिवायचं मी नामस्मरण करायला लावलं आणि तिथून नंतर निघालो घरी.
आता मला करायचं आहे स्वयंपाक. मंदिरात तरी जाऊन आलेलो आहे मी. तर मग चला आज काय स्वयंपाकात बनवायचं बरं. माझं तर मत आहे की आज छोले बनवते आणि भाकरी आणि आमटी आणि भात आणि कोशिंबीर पण करायची आहे, पण बघू काय करायचं आहे. चला,
छोले करायचं म्हटलं, मागच्या वेळेला छोलेची रेसिपी मी शेअर केली होती माझ्या पद्धतीने, तेव्हा मला खूप मैत्रिणीने म्हटलं की तू चहा पावडरची टी टी बॅग किंवा पुरचुंडी कर आणि ती टाक. मग मी तेच केलं होतं. छोले शिजवताना ही खीर सकाळी केलेली आहे तांदळाची, तर ती आता संध्याकाळीसुद्धा खाणार आहोत. भाकरीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. छोले त्याच पद्धतीने केले ज्या पद्धतीने मला तुम्ही मैत्रिणींनी सजेस्ट केले होते. थोडंसं पाणी मी जास्त ठेवले कारण आम्हाला ग्रेव्ही हवी होती त्याच्यासाठी. भाकरी इथे थापते आहे मी. भाकरीची रेसिपीसुद्धा मी शेअर केली. आम्ही तांदूळ आणि ज्वारी मिक्स असलेली भाकरी खातो. गावाकडे म्हणजे माझ्या माहेरी निव्वळ तांदळाची भाकरी केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेल्या आहेत.
चला आज पाऊस काय आला,
हवा येऊ द्या. चला हवा येऊ द्या.
चला हवा येऊ देणे, पावसात भिजत आला आरोच्या स्कूलवरून येताना.
का ते?
दिवसभर आता ऋतू असाच आहे मला वाटते, कारण घराकडे गावाकडे सुद्धा ना दिवसभर ऊन होतं आणि पाऊस अचानक सुरू झाला. आणि इथे सुद्धा मुंबईमध्ये दिवसभर म्हणजे मला वाटतं एक बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत काही नव्हतं आणि नंतर जे मोठी पावसाची सर सुरू झाली ते आत्तापर्यंत अशी जोरात पाऊस सुरू झालाय परत. आणि मी मस्त छान साडी नेसून गेले होते, तुम्ही बघितलेलं, आणि येताना पूर्ण भिजून आलेले मी, कारण माझ्याकडे छत्रीच नव्हती आणि मी थोडा वेळ वाट बघितली तर ते काय झालं नाही. पूर्ण खूप गोष्टी मी दाखवल्यात गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये आणि त्या सगळ्यांचे म्हणजे ते साडीचे कवर असतील किंवा मग टॉप वगैरे काहीतरी असेल, तर अशा काही गोष्टींची लिंक मला दे म्हणून आलं होतं. मग मी म्हटलं ठीक आहे, आता ज्या गोष्टी अजून आहेत तर त्या सगळ्यांची लिंक आपण एकत्र देऊयात आणि कम्युनिटी पोस्टवरती तुम्हालाही लिंक मिळेल. सणवार येत आहेत तर आपण सगळे ब्रश, त्याच्यानंतर आपण स्पॉन्ज जे वापरतो, त्यानंतर आपल्याला काय होतंय, आपण मेकअप केल्यानंतर ऑइलीनेस थोडा येतोय, म्हणजे चेहरा चमकतो आणि एकेकांचा सीबम म्हणजे इथून पूर्ण ऑइली होऊन जातंय, घाम वगैरे येतो, तर तेव्हा काय करायचं. तर माझ्याकडे काही गोष्टी आहेत तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले तर जो ब्रश आपण वापरतो ना, <coughs> जे मेकअप ब्रश असे आपले असतात, म्हणजे जसं काय म्हणतात त्याला, फाउंडेशन लावण्यासाठी, कॉम्पॅक्ट लावण्यासाठी, त्यात ब्लश लावण्यासाठी, आय शॅडो लावण्यासाठी काही ब्रश आपले असतात. तर ते ब्रश आपण करतो डिरेक्टली घेतो आणि आपल्या मेकअप पाऊचमध्ये टाकतो. तसं न करता ॲमेझॉनवरती एक छान प्रोडक्ट आहे आणि यामध्ये मेकअप ब्रश जे आहेत ते सगळे राहतात आणि कॉम्पॅक्ट राहतं. मी खूप शोधलं होतं तर हे मला फायनल मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट ही की स्पॉन्ज जे आपण वापरतो तर ते सुद्धा इकडे तिकडे घेऊन जेव्हा जातो आपण आणि मेकअपसाठी स्पॉन्ज म्हणजे जेव्हा आपण फाउंडेशन लावतो त्यासाठी खूप गरजेचे आहेत. आता तुम्ही गणपतीमध्ये वे मेकअप वगैरे कराल, त्यानंतर काही जणींचे लग्न झालं तर आमच्याकडे ओसे खूप मोठ्याने असतात, तर तेव्हा आपण छान कार्यक्रम करतात. गणपती आगमनाच्या दिवशी सुद्धा आपण तर छान तयार होतोच, तर तेव्हा फाउंडेशन मेकअप जे काही असेल आपण पटपट पटपट तयार तर होतो. तर तेव्हा
जो स्पॉन्ज वापरतो, स्पॉन्ज हा ओला करून आपण वापरतो आणि त्याच्यानंतर तो धुणं धुणंसुद्धा गरजेचं असतं. मी तर डिरेक्टली मशीनमध्येच टाकते, कारण पाण्याने जेव्हा आपण टॅप वॉटरने धुवायला जातो तेव्हा भरपूर पाणी वाया जातं. म्हणून मी डिरेक्टली कपड्यांसोबत छोट्याशा ते लॉन्जरी बॅग वगैरे असते तर त्याच्यासोबत घालते आणि मशीनमध्ये लॉन्जरी बॅगसोबत घालून धुते. मग कुठेही बाहेर घेऊन जाताना आपण काय करतो किंवा बाहेर जेव्हा तो सुकत ठेवतो तेव्हा एक स्टँड असतं, तर तसं करण्यापेक्षा यामध्ये जरी घालून ठेवलं, इथे स्पॉन्ज जो घालून असा ठेवला तर व्हेंटिलेशन तरी त्याला होतं, सुकतो सुद्धा आणि बाहेरचं धूळ वगैरे बसत नाही. आपलं काय होतं, बाहेरची धूळ बसली त्याच्यावरती आणि आपण जर परत स्पॉन्ज वापरला तर आपल्याला प्रॉब्लेम होतो. आणि आपण विचार काय करतो, मेकअप प्रोडक्ट्सनी प्रॉब्लेम आला नाही. मेकअप करताना जे प्रोडक्ट्स आपण वापरतो किंवा जे काही वापरतो तर त्याचं ॲप्लिकेशन करण्यासाठी ज्या काही गोष्टी वापरतो त्यासुद्धा तेवढं क्लीन असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी हे हेल्प करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असतो स्वेटप्रूफ मेकअप असावा किंवा जास्त ऑइलीनेस येऊ नये असं काही प्रोडक्ट्स आपण वापरतोच, पण ते तेवढं करूनसुद्धा जर काय म्हणतात त्याला ऑइलीनेस येत असेल किंवा घाम येत असेल तर करायचं काय? आपल्याकडे रुमाल किंवा टिश्यू किंवा ब्लोटिंग पेपर आपण वापरतो, पण त्यापेक्षा एक छान मला हे एक दिसलं ॲमेझॉनवरती. इथं स्पॉन्ट्रल व्हॉल्कॅनिक स्टोन आहे आणि हे सीबम कंट्रोल करता असं यांचा दावा आहे. तर मी माझ्या चेहऱ्यावरती ऑइलीनेस वाटतोय आता, कुठून वाटतं, टी झोनवरती वाटत असेल तर हे असं फिरवायचं आहे जेणेकरून हे ऑइल ॲब्झॉर्ब करतं. हे काही तर हे ऑइल ॲब्झॉर्ब करतं आणि हे वॉशेबल आहे, आपण यूज करून हे वॉश करू शकतो. म्हणजे जेव्हा मेकअप केला आणि मग ऑइलीनेस दिसला तर आपण ब्लोटिंग पेपरनं ब्लोट करा किंवा मग रुमालाने पुसताना सुद्धा निघून जातो मेकअप, तर फक्त रोल ऑन करायचे. बघू हे कसं वर्क करतंय आता. हे असं दिसलेलं आहे ऑइल ॲब्झॉर्ब केल्यानंतर. हे दोन पॅकेटमध्ये आले. सेम हे हे फिरवल्यानंतर चेहऱ्यावरती सीबम जेव्हा इथे कन झालं जमा तर हे असं दिसतं आणि हे विदाऊट सीबमवाला आहे. तर दोन आहेत आणि हे वॉशेबल आहेत, हे आपण काढून क्लीन करू शकतो आणि नंतर परत यूज करू शकतो. बाकी सगळे जे इन्स्ट्रक्शन आहेत तर ते इथे दिलेले तर आहेत. तर अशाच काही गोष्टी ज्या मला मिळतात ॲमेझॉनवरून त्या तुम्हाला नक्की सांगत जाईन आणि जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये उपयोगाच्या पडतील. एक अजून महत्त्वाची आहे ती म्हणजे आपण जेव्हा कंगवा खरेदी करतो आणि विंचरतो, कंगव्यामध्ये घाण साचते, मग आम्ही तरी लहानपणी टाचणीने काढायचो किंवा मग टूथपिकने काढायचो. तर आता ॲमेझॉनवरती ही एक गोष्ट मिळते की ज्याने कंगवे जे आहेत ते आपण क्लीन करू शकतो. आपले डॅन्ड्रफ जाऊन बसलेला असतो काही काहींचा, काही काहींचा डोक्यातील जे सीबम असतं ते सगळं कलेक्ट होतात. तर हे
छोटं
हां, हे क्लीन करण्यासाठी कंगवा. हे
छोटं फावडं.
याला खूप सारे दात आहेत, असं असं करून क्लीन करायचं. तर हे हे पण दोन दोन हां दोन क्वांटिटी दोनच्या क्वांटिटीमध्ये आहे. ह्या सगळ्यांची लिंक मी कम्युनिटी पोस्टवरती नक्की देईन, कारण हे खरंच खूप युजफुल आहेत आणि आपल्याला डे टू डे लाईफमध्ये खूप उपयोगाला पडणार. जास्त काही किंमत नाही, खूप महागाचे नाही येते ह्या सगळ्या गोष्टी. आणि स्क्रंचीज ज्यांना आवडतात, मला फार आवडतात. माझ्याकडे व्हाईट कलरचे आहे, मी येलो कलरचे घेतली, मला खूप आवडतात म्हणून एक मागवलं आहे हे वाला. तर यांचे डिटेल्स देईन. आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. गणपती बाप्पांच्या तयारीमध्ये सगळ्यांचे दिवस छान चालले असेल. मला माहिती आहे काही काहींचं मखर सगळे डेकोरेशन्स करून झालं असेल, आमचं अजून काहीही नाही आहे. आम्ही फक्त अजून विचारच करतोय. आता आज फायनल करायलाच पाहिजे की आम्हाला कोणता नेमकं डेकोरेशन किंवा काय हवं आहे ते. त्यासाठी चला आता आरव यायला अजून वेळ आहे, अजून अर्धा तास आहे. तो आल्यानंतर मग झोपी जाऊ आम्ही. आजचा दिवस तुम्हाला मे बी चांगला गेला असेल. चला बाय बाय, गुड नाईट, उद्या परत भेटू.